लाल भोपळ्याचे घारगे तुम्ही नेहमीच करता का? मग आता जरूर करून बघा. आंब्याचे असे सोनेरी टम्म फुगणारे खुसखुशीत तेलकट न होणारे घारगे. एक वाटी मिक्सरमधून काढलेला हापूस आंब्याचा रस, पाऊण वाटी चिरलेला गूळ, सगळं एकत्र करून गॅसवरती शिजवायला ठेवायचं. गूळ वितळला आणि जराशी मिश्रणाला उकळी आली की गॅस लगेच बंद. मिश्रण थंड होऊ द्यायचं. थंड झालं की त्या चिमूटभर मीठ, घट्ट दाबून भरलेली एक वाटी कणिक, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी बारीक रवा, सगळं छान एकत्र करायचं आणि असं पीठ मळून घ्यायचं. एक चमचा त्याच्यावर तेल घालून छान सगळं पुन्हा एकत्र मळायचं. तेलामुळे गोळा कोरडा पडत नाही. अर्धा पाऊण तास झाकून ठेवायचा. अर्ध्या तासानंतर परत एकदा छान असं तलम मळायचं आणि सगळ्या लाट्या करून घ्यायच्या, म्हणजे वेळ वाचतो. पोळपाट लाटण्याला थोडासा तेलाचा हात लावून ना अति पातळ ना अति जाड असे घारगे लाटून घ्यायचे. गरम तेलात मध्यम आचेवर प्रत्येक घारगा छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. काय मस्त फुगलाय आणि रंग किती सुरेख आलाय बघा. चव अप्रतिम, रूप अप्रतिम, बरोबर साजूक तूप आणि लसणीची चटणी. असे खुसखुशीत मस्त स्वादाचे आंब्याचे घारगे तुम्हीही नक्की करा.